पुणे जिल्ह्यात इंद्रायणी काठी देवाची आळंदी, त्या ठिकाणी आता होते आहे घाण, केर कचरा व तसेच भक्तजनाच्या आरोग्याचा खेळ. नमस्कार, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये मी भाग्यश्री आपले स्वागत करते. पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थ व देवस्थान इंद्रायणी काठीची आळंदी, ज्या आळंदीला भक्तजन तसेच आपले पूर्वज पंढरी असे म्हणून संबोधत होते, त्या इंद्रायणी नदीची अवस्था आज रोजी काय झालेली आहे हे आपण आमच्या महाराष्ट्र न्यूज 24च्या माध्यमातून पाहणार आहात. ज्या नदीचे पाणी पूर्वी तसेच आताही लोक तीर्थ म्हणून घरी नेत आहेत अथवा घेतात, तसेच त्या नदीमध्ये आता तुम्हाला धुण्याचे पाणी, सांडपाणी, घाण पाणी तसेच लोकांनी पूजापाती केलेले साहित्य, देवाच्या मूर्त्या, मातीचे कलश, छोटे छोटे मडके तसेच घाण दिसून येते. तर तेथील संस्थापकांना तसेच संस्था चालकांना हे दिसून येत नसेल का? तर दर दिवशी पहाटेपासून ते रात्री उशिरापर्यंत येथे भक्तांची गर्दी जशाला तशीच असते, पण तरीसुद्धा तेथे लाऊडस्पीकरमध्ये जोरजोरात सांगितले जाते की आळंदी येथे दर्शनाकरिता या, तसेच आमच्या संस्थेला सहकार्यही करा व भक्त तसे करतातही, पण कोणीही त्या नदीकडे लक्ष का बरं देत नसेल? नदी सरिता जिला म्हटल्या जाते, तिची अवस्था आज रोजी काय आहे आपण पाहणार आहात. व इतकी गर्दी असूनही त्या नदीपात्राबद्दल कोणीच कसे बोलायला तयार होत नाही. तसेच नागरिकांनी व येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांच्या जीवाची व तसेच त्यांच्या आरोग्याशी होणारा हा एक खेळच मांडलेला आहे. पूर्वी इंद्रायणी म्हटले की आळंदी लोकांना पंढरीची वारी केल्यासारखे वाटत होते, पण आता आज रोजी हे किती दुःखद व लाजिरवाणी बाब आहे. याकडे सरकार लक्ष का बरं देत नसेल? सर्वच देवस्थानावर लाऊडस्पीकरद्वारे सूचित करण्यात येते की संस्थेला सहकार्य करा, दानपेटीत दान टाका, तसेच पुण्य कमावून घ्या. पण या नदीमध्ये जे लोक घाण करून जातात याकडे का बरे कोणाचे लक्ष नाही? हे का बरे लाऊडस्पीकरमध्ये जाहीर केल्या जात नाही, का घोषित होत नाही? हे किती लज्जास्पद बाब आहे, याबद्दल जाणून घेऊया. तसेच महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हच्या सहसंपादिका मोनाली मॅडम यांनी पुणे जिल्हा प्रतिनिधी यांच्यासह विशाल राठोड यांच्यासह तेथे जाऊन घेतला या नदीचा व आळंदीचा आढावा. तर पाहूया या नदीची आज रोजी झालेली अवस्था. चला तर मग तत्पूर्वी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह करता पुणे जिल्हा विशेष प्रतिनिधी विशाल राठोडसह मी उपसंपादिका मोनाली उर्फ भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील अशाच एका बातमीसत्रात. नमस्कार.
करते आणि आपण आलो आहोत पुणे येथे. तर पुणे येथे असे प्रसिद्ध देवस्थान आळंदी येथे देवाची आळंदी या ठिकाणी तर आपण आज आलेलो आहोत की येथे ज्या इंद्रा नदीला आज हे देवीचंच देतात, ज्याला मानतात, त्या इंद्रायणी नदीचा आज आपण पाहणार आहोत की या लोकांनी काय अवस्था करून ठेवलेली आहे. भाविक भक्तगणही आपल्यासोबत आहेतच, आपल्याला दिसत आहेत की येथे भरपूर जनता सध्या आहे. तर बाकी दिवशी ही गर्दी अशीच राहते, या उलट ही गर्दी सारखीच राहते. पण आज आपण पाहणार आहोत आणि या नदीविषयी आपण आज काहीतरी जाणून घेणार आहोत. तर या माझ्याबरोबर. आपण बघता आहात इंद्रायणी नदी, जिला एक देवाचं उगम, हे जे एक पवित्र नदीचं स्थान आहे, ज्याला आज इथे देवी मानतात संपूर्ण या पुण्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्येच. पण आज बघताय की या नदीमध्ये, या पाण्यामध्ये बघताय आपण की किती दूरपर्यंत केर कचरा साचलेला आहे. त्यानंतर या संस्थेचे जे कोणी मालक आहेत अथवा या इथले जे कोणी भक्त आहेत, या नदीची कोणीच काळजीसुद्धा घेत नाही का? इथेच लोक आंघोळ करतायत, इथेच कपडे धुण्याचं पाणीसुद्धा इथेच जात आहे. आणि आपण बघता आहात की लहान मुले अथवा सर्व काही ही जी घाण, ही सांडपाण्याची जी व्यवस्था आहे, सर्व सांडपाणी या नदीमध्ये आलेलं आहे. तर आपण आज बघणार आहोत की या नदीची काळजी का घेतल्या जात नाही. आपण पाहत आहात येथे संपूर्ण भाविक भक्त हे आंघोळ तर करत आहेत, पण पूजेला आणलेले साहित्य ते या नदीपात्रातच सोडतायत. आणि आपण बघताय काठापासनं तर आतमध्ये पर्यंतही हा घाण आणि केर कचरा किती प्रकारे साठलेला आहे. यामुळे जे रोगराई पसरणार आहे याची कुणीही काळजी घेत नाही. अथवा आपण इथे भरपूर फोटोग्राफरही बघता आहात, ज्यांनी भाविक भक्तांचे फोटो घ्यायला आलेले आहेत अथवा या नदीचे सुद्धा, पण कोणीच काही बोलत नाहीये. इंद्रायणी हे पवित्र नदीचं स्थान आहे आणि त्याला पवित्रच मानल्या जाते. पण आज रोजी हिची अवस्था काय आहे हे आपल्या माध्यमांद्वारे आपण हे सर्व जनतेला तसेच आळंदी येथे जे भक्त आले आहेत त्यांना सर्वांना आपण दाखवून देणार आहोत आपल्या माध्यमाद्वारे.
दादा, आपण आज आळंदी येथे आलेला आहात, तर आपण इथे देवदर्शनाकरिता आले आहात.
हां, नमस्कार. हां. हो.
मला तुमचं नाव सांगा आणि मला या नदीविषयी अशी माहिती द्या की या नदीमध्ये ही जी घाण आहे हे आपण यातील तीर्थपाणी घरी कसे नेऊ शकतो?
माझं नाव आहे प्रमोद कालिदास नागटी. मी मालाड मुंबई आणि मणेरी नानवली ग्रामस्थ आमचं दिघी श्रीवर्धन इथून आम्ही सर्व महिला मंडळ सर्व घेऊन आलेलो आहे या तीर्थस्थळी. तीर्थस्थळी येण्याचं कारण म्हणजे आपले साधू संतांचे विचार आहेत ते जनसामान्यात पोचले पाहिजेत.
पण ही देवाची आळंदी म्हणून हे इंद्रायणी नदीचं जे पावित्र्य आज आहे ते आपण भक्त या पावित्र्याला राखत का नाही?
आणि भक्तांकडनं राखलं जातं, बरं आता याच्यावर इथली जी संस्था आहे, सरकार आहे, यांनीसुद्धा याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. कारण किती झालं तरी इंद्रायणी नदीचं जे रूप आहे, स्वरूप आहे, हे पिढ्याने पिढ्या आपण अवगत केलेलं आहे. आता भक्त हे फक्त येतात तीर्थस्वरूप मानून ते आपल्या पायावर चरणावर येतात, आपल्या अंगावर हे करतात, परंतु जी काही घाण वगैरे इथं दिसते परंतु त्याचं काही एवढं मनावर घेत नाहीत. कारण काय, जर सरकार मनावर घेत नाही किंवा इथलं कोणी संस्था येणाऱ्या जाणारे जे समाजसेवा संस्था आहेत यासुद्धा याच्याकडे दुर्लक्ष करतात, तरी याची काळजी समाज माध्यमांतर्फे सुद्धा आपण सर्वांना पोचवली पाहिजे आणि याचं पावित्र्य राखलंच गेलं पाहिजे.
अच्छा, तर मला एक सांगा की आपण इथे दर्शनासाठी तर आले आहात, मग आंघोळ इथे येऊन गेले की घरूनच करून आलात?
कारण ह्या नाही, आता काय आहे, आम्ही 2 दिवसापासून निघालेलो आहे. आमची आता इथं भले आम्ही स्नान करत नाही, परंतु आम्ही आता पंढरपूरला जाणार आहोत. तिथं आम्ही संध्याकाळी चंद्रभागेच्या नदीमध्ये स्नान करणार आहोत.
तर ताई सुद्धा आलेल्या आहेत, ज्यांना आपण भेटणार आहोत, त्यांनाही या स्वच्छतेविषयी काय कळवळ आहे आपण हे जाणून घेऊया. नमस्कार ताई, नाव सांगा आपलं.
हा, इथे माझं नाव राजश्री एकवडे आहे.
अच्छा, तर आपल्याला काय बोलायचे या इंद्रायणी नदीबद्दल?
तेच ना, पण इथे म्हणजे असे स्वच्छता हवी आहे खूप. इथे म्हणजे परिसर स्वच्छ नाही इकडचा. तेच मला मी तिकडे आता तेच बोलली आणि जे महिला आले त्यांना तेच मी बोलली की इकडे स्वच्छ परिसर हवा आहे इकडचा.
हा हा, बरोबर. पण लोक याविषयी बोलायला का तयार होत नाही? उलट याच घाणीमध्ये आंघोळ करतायत आणि हेच तीर्थ घरी पण घेऊन जात आहेत.
तेच आता काय माहिती नाही इकडचं, आम्ही पण पहिल्यांदाच आलो.
आपण कुठून आलात?
आम्ही डोंबिवलीवरून आलो.
अच्छा, हो का, आज पहिल्यांदा इथे आलात का?
हा. आणि हा.
आपण आहोत आळंदी नदीच्या या पुलावर, जेथून भाविक भक्तांचे येणे जाणे सुरूच आहेत. पण स्वच्छतेविषयी मोजून 2 लोकांनीच आपल्याला माहिती दिलेली आहे. तर या नदीचा एक भाग अजूनही देहूला आहे, आपण तेथे सुद्धा जाणार आहोत आणि या नदीविषयी थोडी माहिती घेणार आहोत. तर माझ्यासोबत आहेत आज माझे कॅमेरामॅन विशाल राठोड तसेच पुणे जिल्हा प्रतिनिधी.
नदीवर हे लोक राहणारे जे आहेत, जे भक्त आहेत दर्शन घेण्यासाठी काही दिवसांपूर्वी आलेले, तर यांनी येथेच या गोधड्या धुवून या ठिकाणी वाळवायला टाकल्या आहेत. पण त्यांना हे लक्षात आले नाही की गोधड्या धुतल्यानंतर त्यातलेच पाणी हे खालीसुद्धा जाणार आहे आणि हे नदीमध्येच पडणार आहे. आपण पाहू शकताय.
Denis Xavier.